भाजपा नाव समृद्धीचे, भाजपा नाव विश्वासाचे, भाजपा नाव अभिमानाचे, स्वप्न पूर्तीचे.
भाजपा नाव समृद्धीचे, भाजपा नाव विश्वासाचे, भाजपा नाव अभिमानाचे, स्वप्न पूर्तीचे.
भाजपा, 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 भाजपा.
बापूंच्या तव स्वप्नांकरिता शहरे गावे आदर्श
भारत माता की वंदे वंदे.
उज्ज्वला.
ह्या अकरा वर्षाचा कालावधी आणि अगोदरचा कालावधी, भ्रष्टाचाराने बरबटलेला कालावधी काँग्रेसच्या काळामधला उपयोगाचा आणि आत्ताचा तुम्ही एनडीएच्या कालावधीचा अकरा वर्षाचा जर तपासला तर प्रचंड त्या ठिकाणी तुम्हाला तफावत आहे, जी आपल्या देशासाठी आवश्यक आहे. राष्ट्रासाठी ज्या गोष्टी केल्या पाहिजेत, राष्ट्र हा प्रथम प्राधान्य क्रमानं त्या ठिकाणी त्या ठि-, सगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत, अशा पद्धतीची भारतीय जनता पार्टीची पहिल्यापासूनची संकल्पना आहे. आणि त्याच संकल्पनेच्या दृष्टिकोनातून आपले लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी संपूर्ण आपल्या देशभर हे सगळं काम सुरू केलेलं आहे. हे
की मोदीजींनी अकरा वर्षापूर्वी मला आणि महाराष्ट्राचे आमचे देवाभाऊ मुख्यमंत्री यांनी तिकीट दिली आणि त्यापासून जी विकास पर्वतगाथा ही नव्या मुंबईमध्ये सुरू झाली. आज महाराष्ट्रात कोणाकडे जेवढी कामं नाहीत तेवढी आपल्या बेलापूर मतदारसंघामध्ये यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने दोन हजार कोटीची कामं आज सुरू आहेत.
तर जे जे म्हणून आदरणीय नरेंद्र मोदीजींच्या आणि भारतीय जनता पार्टीच्या मुखातून बोललं गेलं, जे जे म्हणून निवडणुकीच्या काळामध्ये सांगितलं गेलं, ते ते प्रत्यक्षामध्ये उतरवण्याचं काम आदरणीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली गेल्या अकरा वर्षामध्ये झालेलं आपल्याला बघायला मिळतं. की ज्या ज्या वेळेला प्र-, भगवान श्रीकृष्णाने सांगितले की ज्या ज्या वेळेला संकट येतं, ज्या ज्या वेळेला अधर्म वाढतो, त्या त्या वेळेला कोणी ना कोणी महापुरुष निर्माण होतो आणि तो या अधर्मावर मात करतो. नरेंद्र मोदीजी ही काळाने पाठवलेलंच महापुरुष या देशाला अलभ्य असं आपल्याला कर्तृत्ववान अशा प्रकारचा महापुरुष आपल्याला मिळालेला आहे.